छत्रपती संभाजीनगरकरांनो, जर आपण कोणत्या सभेला जात असाल किंवा लग्न सराईला जात असाल तर सावधान. ज्या ठिकाणी आपण आपली दुचाकी राहते, दुचाकी सेक्युअर आहे का, ती दुचाकी सेक्युअर आहे का हे बघणं ख अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं आहे. कारण छत्रपती sambhajinagar शहरातील विविध पोलीस ठाण्यामध्ये अ, सहा ठिकाणी सहा दुचाकी चोरी झाल्याच्या घटना ज्या आहेत ते या घडलेल्या आहे आणि त्याची तक्रार जी आहे त्या विविध पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आलेली आहे. जर आपण अशाच पद्धतीने जर आपण या अशा बेवारस ठिकाणी जर आपण पार्किंग करत असाल, तसेच तशी स सभास्थळी असेल, मंगल कार्यालयस्थळी असेल, त्या ठिकाणी दुचाकी लावत असाल तर सावधान, कारण की अशाच ठिकाणावरनं तब्बल शहरामध्ये एका दिवसात सहा दुचाकी या चोरी करण्यात आल्या. अज्ञातांविरोधामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. म्हणून वारा आम्ही सावधानीचं पावित्र्य आपण घेतला पाहिजे आणि आपण ज्या ठिकाणी आपली दुचाकी लावताय, कोणत्याही गडबडीमध्ये आपण जात असाल, सभेला जात असाल, इतर ठिकाणी जात असाल तर तुम्हाला सावधानकीची भूमिका आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि आपली दुचाकी जी आहे त्या ठिकाणी सांभाळावं लागणार आहे. Satara police station असेल, पुंडलिकनगर पोलीस ठाणे असेल, kranti chauk police ठाणे असेल, अशा विविध ठिकाणच्या पोलीस ठाण्यांमध्ये अज्ञात दुचाकी चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. मात्र पोलीस आता याचा तपाससुद्धा करत आहे. मात्र सावधानीचं पाऊल म्हणून जर आपण दुचाकी अ, चालवत असाल आणि दुचाकी जर आपण एखाद्या ठिकाणी लावत असाल, मंगल कार्यालयाच्या ठिकाणी असेल तर सभांच्या ठिकाणी असेल, त्या ठिकाणावर आपली दुचाकी सेक्युअर आहे का हे बघूनच आपण त्या ठिकाणी पार्क करावी व त्यानंतर आपण सभाच ठिकाणी असेल किंवा लग्नाच्या ठिकाणी आपण जावं. मी देवराजराई, mahatalks, छत्रपती संभाजी.